राम राम शेतकरी बंधूंनो, मी राहुल चौघान स्वागत करतो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आपण आज अशा एका पिकाबद्दल माहिती बघणार आहोत, जे पीक म्हणजे अतिशय कमी कालावधीत आपल्याला जास्तीत जास्त उत्पन्न देणारं पीक ह्या विषयावर आपण बोलणार आहोत. तेच म्हणजे आपलं कलिंगड किंवा वॉटरमेलन. याच्या शेतीबद्दल आपण आज संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासोबतच आपण जर का माझ्या यूट्यूब चॅनलवर प्रथमच आला असेल तर आपण सर्वप्रथम माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच शेजारी दिसलेली बेल आयकॉन तिला प्रेस करा, म्हणजे आपल्याला येत असलेल्या नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. तसेच माझा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांच्या ग्रुपपर्यंत फॉरवर्ड करा, म्हणजे ती माहिती इतर शेतकऱ्यांच्यासुद्धा फायद्यात येईल. तर नमस्कार, आपण सुरुवात करूया आपल्या विषयाला. कलिंगड पिकात आपण सुरुवात करत असताना हे पीक अतिशय कमी कालावधीत जास्तीत जास्त उत्पादन देणारं पीक आहे. तसेच अतिशय सेन्सिटिबल, म्हणजे आपण जे काही याला खत व्यवस्थापन किंवा पाणी व्यवस्थापन करणार आहोत याला लगेच आपल्याला रिझल्ट दाखवणारं पीक हे आहे. हेच म्हणजे जितकं सेन्सिटेबल म्हणलं तितकी आपली रिस्क पण वाढली. कमी दिवस असल्यामुळे आपण कमी दिवसात जास्त प्रॉफिट घेऊ शकतो. तसेच याच्यात जी रिस्क आहे ती आपल्याला कमी करणं अतिशय महत्त्वाचे ठरत असते. यामुळे आपण ही गोष्टी करत असताना प्रत्येक गोष्टीची बारकाईने काळजी घेणे अतिशय महत्त्वाचे ठरत असते. लागवड करताना आपण सर्वप्रथम वावर तयार करत असताना एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आपल्या वावरात बेड हे पडतील हे हिशोबाने आपल्याला नागराट ही संपूर्ण वावराची करून घ्यायची आहे. जसे म्हणजे आपण नागराट करतो वावराची, ती मशागत झाल्यानंतर रोटावेटर केल्यानंतर आपल्याला बेड हे पूर्णपणे पाडायचे. आपण बघू शकता इथं सपाट बेड पाडलेले. बेड कसे पाडायचे तर आपण जे गावाकडे डांबरी रस्ते असतात तसे, म्हणजे मध्ये उंच आणि दोन्ही साईडने गोलाकार खाली. म्हणजे याचा फायदा असा होतो, जे अतिशय पाण्याचा प्रभाव असला तरी त्या पाण्याची जी ही आहे ती दोन्ही साईडने वाहून जाते. तसेच जी मधली जी साईज आहे, आपण जिथं रोपाची लागवड करणार आहोत किंवा बियाची लागवड करणार आहोत ती जागा उंचावर असल्यामुळे तिथे पाणी स्टोरेज होत नाही. यामुळे होते काय, जे आपले पीक अतिशय जास्त पाणी झाल्यामुळे जी मर होते, अनावश्यक मर, ती आपण इथेच टाळू शकतो. तसेच मधी जास्त पाणी साचल्यामुळे आपल्याला डम्पिंग अपचा प्रॉब्लेम म्हणा किंवा इतर बाकी आपण जे वॉटर सोल्युबल खत देणार आहोत ते जागेवर पडल्यामुळे आपल्या जमिनीचा EC वाढणे किंवा pH बिघडणे या गोष्टी होऊ नये म्हणून आपल्याला बेडची साईज ही अतिशय डोंगर उताराची, म्हणजे जास्त नाही पण परंतु आपण हे बघू शकता माझ्या मागे जे बेड दिसतं आपल्याला, संपूर्ण बेडची साईज अशी ठेवण्यात आलेली आहे. त्याप्रमाणे आपण बेडची साईज ही ठेवणं महत्त्वाची ठरत असते. बेड पाडल्यानंतर आपल्याला बेडवरती ठिबक यातरून घ्यायची आहे. ठिबक आतरल्यानंतर आपल्याला 5 ते 10 मिनटं पाणी देऊन चेक करून घ्यायचं आहे कुठे लिकेज वगैरे जर का आपल्या प्लॉटमध्ये असेल तर निश्चितच आपल्याला लिकेज हे पूर्णपणे बघून घ्यायचे, चेक करून आपल्याला आपल्या कलिंगड प्लॉटमध्ये नंतर त्यावरती मल्चिंग आथरायची. मल्चिंग आथरत असताना कोणकोणत्या काळजी आपल्याला घेणं महत्त्वाचे आहे. मल्चिंग आथरताना पेपर, आपण जो मल्चिंगचा पेपर बघतोय त्याला दोन कलर असतात, एक सिल्वर आणि एक ब्लॅक. त्या दोन्ही कलरांचे वेगवेगळे स्वरूप आपल्याला म्हणजे वेगवेगळ्या पिरियडमध्ये वेगवेगळे कलर वापरणे गरजेचे असते. ज्यावेळेस आपला उन्हाळ्याचा पिरियड असतो त्या टायमाला आपल्याला सिल्वर कलर वर ठेवणे आवश्यक असते, कारण की सूर्याचे जे किरण असतात ते याच्यावरती रिफ्लेक्ट होऊन वरती जातात, त्यामुळे जमिनीचे तापमान हे संतुलित राहते. तसेच जे आपण ब्लॅक साईड बघतोय की सूर्यप्रकाश डायरेक्ट ब्लॅकमध्ये एंटर करतो, तसेच जमिनीचे तापमान वाढण्यास मदत होते. थंडीच्या कालावधीत जर का आपण लागवड करत असेल तर आपल्याला ब्लॅक साईडवरती ठेवणे गरजेचे आहे. तसेच उन्हाळ्याच्या टायमात जर करत असेल तर सिल्वर साईड ही वरती ठेवणं मल्चिंगची अतिशय महत्त्वाची आहे. तसेच मल्चिंगमुळे काय काय फायदे होते आपल्याला, सर्वप्रथम तण व्यवस्थापन आपण अतिशय चांगल्या स्वरूपात करू शकतो. आपण या प्लॉटवरती बघतोय, प्लॉट आज रोजी 15 दिवस झालेले आहे टरबूजाला, परंतु कुठलाही तण आपल्याला दिसत नाही. यामुळे काय होते, तण व्यवस्थापनाला आपल्याला अतिशय फायदा मल्चिंगमुळे बघायला भेटतो. तसेच आपल्याला पाण्याची बचत ही म्हणजे पाणी कमी लागते मल्चिंग असल्यामुळे, कारण की ऑपरेशन जे आपल्या सूर्यप्रकाशामुळे होते ते अतिशय कमी होते, यामुळे पाण्याची सुद्धा बचत आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये बघायला भेटते. तसेच मल्चिंगमुळे आपण दिलेले अन्नद्रव्य साधारण आपल्या प्लॉटला लगेच लागू होतात. तसेच जे आपण जे तण म्हणतो, तणापासूनच आपल्याला जे रोग किडी आपल्या प्लॉटवरती येतात त्यांचासुद्धा प्रादुर्भाव आपल्याला कमी बघायला भेटतो. म्हणजे ते आपल्या तणावरती असतात, नंतर आपल्या पिकावरती येतात, त्यामुळे आपल्याला तिथून सुद्धा आपल्याला बचाव हे मल्चिंगच्या सहाय्याने होऊ शकतो. नंतर मल्चिंग आथरल्यानंतर आपल्याला काय करायचे, सर्वप्रथम मल्चिंग आथरून घ्यायचे, 2 दिवस मल्चिंगला तसेच ठेवायचे. वरतून जे सूर्याचे किरण पडत असतात यामुळे होते काय, इथे पूर्णपणे टेम्परेचर तयार होते मल्चिंगच्या खाली. पुन्हा आपण जसं कुकरमध्ये बटाटे शिजवत घालतो त्याप्रमाणे खाली पूर्णपणे हे गरम तयार झाल्यामुळे काय होतं, जे हानिकारक फंगस किंवा स्पोर त्यांच्या ज्या बुरशी त्या तयार झालेल्या असतात आणि जास्त सूर्यप्रकाश पडल्यामुळे तिथं गरम झाल्यामुळे त्या पूर्णपणे नष्ट होतात. हे अतिशय सोलरायझेशनमुळे अतिशय आपल्याला दुसरे आपण तसंच बेसल डोसमध्ये सुद्धा फर्टेरा यासारखे कीटकनाशकाचा वापर करत असतो, परंतु आपल्याला जर का बेस्ट बचाव म्हणला तर 2 दिवस आपण मल्चिंग आथरून घ्यायचे, तसंच पडू द्यायचे सूर्यप्रकाशाने. पूर्ण खाली जमीन गरम झाल्यानंतर स्पोर किंवा फंगीचा पूर्णपणे नायनाट होऊन जातो. त्यानंतर दुसऱ्या ते तिसऱ्या दिवशी आपल्याला होल हे पाडून घ्यायचे. होल पाडत असताना साधारण आपण बघू शकतो ह्या टाईपचे होल आपल्याला पाडायचे, अतिशय बारीक होलसुद्धा पाडायचे नाही. जर का आपण होल छोटे पाडले तर आपल्या रोपाला जी सुरुवातीच्या फेजमध्ये असते ती जी आपली हीट तयार होते इथून ती पूर्णपणे डॅमेज करू शकते. याप्रमाणे जो आपला 2चा पाईप असतो त्या मापाचे आपल्याला होल आपल्या प्लॉटमध्ये पाडून घेणं गरजेचे आहे. 2 दिवसानंतर होल पाडल्यानंतर होलचं जे अंतर किती ठेवायचं आहे तर प्लांट टू प्लांट डिस्टन्स आपल्याला 1.25 फूट ते 1.5 फूट इतकं ठेवायचं आहे. तसेच रोमधलं जे डिस्टन्स आहे 5 फूट ते 6 फूट, जेवढं जास्त डिस्टन्स ठेवू तेवढं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की जेवढी आपली वेल वाढेल तेवढंच आपल्याला उत्पन्नात वाढ बघायला भेटणार आहे. सेटिंगमध्ये जेवढ्या वेली जास्त तेवढी सेटिंग जास्त असं असतं, पण आपल्याला दोन बाजूने काम करायचं आहे. एक जर क्वांटिटीवर काम करायचं असेल तर जास्त रोपं बसवा, जसे एकरी 8,000 रोपं बसतात जास्तीत जास्त. कमीत कमी म्हटलं आपण जर का क्वालिटीवर खेळणार आहोत तर आपल्याला 6,000पर्यंत रोपं आपल्या प्लॉटमध्ये बसवायचे. क्वालिटीवरती तुमचा फायदा असा होईल की मार्केटमध्ये अचानक मंदी जरी असली तरी तुम्ही क्वालिटी मेंटेन केल्यामुळे तुमच्या मालाला चांगला योग्य दर हा भेटेल. परंतु क्वांटिटी जर असेल, जर का बाजारभाव चांगले असतील तर नक्कीच तुमचा अर्धा किलोचं 1 किलोचं फळसुद्धा मार्केटमध्ये विकल्या जाईल. परंतु जर का मंदी आली तर ह्याच फळाला विकणे म्हणजे अवघड जाते. त्यामुळे आपण क्वालिटीवरती लक्ष देणं महत्त्वाचे आहे. क्वालिटीवरती लक्ष देत असताना सुरुवातीपासून जे नियोजन असतं आपलं ते नियोजन फारसं महत्त्वाचं ठरत असतं. यामध्ये बेसल डोस टाकत असताना आपल्याला समजून घ्यायचं आहे की आपल्या प्लॉटमध्ये नेमेटोड राहणार नाही, यासाठी आपल्याला एकरी 2 बॅग निंबोळी पेंटच्या वापरून घ्यायच्या आहे, निम पेंटच्या चांगल्या प्रतीचे निंबोळी पेंट. त्यासोबतच आपल्याला थंडीमध्ये जर का आपण लागवड करत असेल तर सिंगल सुपर फॉस्फेट SSP 2 bag, त्यासोबत आपण स्टार्च बेस प्रोडक्ट म्हणजे जे मार्केटमध्ये झेबा नावाने त्या प्रोडक्टचा वापर करायचा. म्हणजे या प्रोडक्टचा फायदा काय होतो, आपल्या जमिनीत जे आपण पाणी देतो ड्रिपच्या साहाय्याने त्या पाण्याचे स्टार्च असल्यामुळे काय होतं, जेवढं पिकाला आपल्या जरुरी आहे पाणी तितकंच ते देतं, अवेलेबल करतं, बाकीचं पाणी शोषून ठेवतं. तसेच ज्यावेळेस आपल्याला पाणी कमी पडतं पिकाला तर ते स्टार्च बेस प्रोडक्ट काय करतं, पाणी रिलीज करतं. यामुळे ह्या प्रोडक्टचा वापर कलिंगड पिकात अतिशय महत्त्वाचा ठरतो, कारण की पाणी व्यवस्थापन सगळ्यात महत्त्वाचे कलिंगड पिकात ठरत असते. आपण मग दुसरा प्रश्न शेतकरी बांधवांचा असा असतो की आपण बी लागवड करावी की रोप? तर माझं सरळ सरळ म्हणणं आहे, आपण नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या 3 महिन्यात जर का लागवड करणार असेल तर आपण निश्चितच रोपाची निवड करावी. आणि जर का आपण उन्हाळ्यात जर लागवड करत असाल तर आपण बी लावू शकता. हिवाळ्यात का मी नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये रोप सांगतोय, कारण की जे रोपांना अनुकूल परिस्थिती बी उगवण्यासाठी ती थंडीत आपल्याला जर्मिनेशनचा थोडा प्रॉब्लेम बघायला भेटतो. नर्सरीवाल्यांकडे कसं असतं, आपण कोकोपीटमध्ये ठेवतो, तसेच बियाची भट्टी लावतो, त्या टेम्परेचरमुळे तिथे चांगले जर्मिनेशन होतं. एकसारखं जर्मिनेशन झाल्यामुळे आपल्याला फळांची साईज किंवा जे आपले वेलांची साईज आहे ही अतिशय चांगल्या स्वरूपात बघायला भेटते. यामुळे विचार करताना आपण ज्या महिन्यात लागवड करत आहोत त्या हिशोबाने आपल्याला व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. आपण निवड करत असताना कोणत्या व्हरायटीची किंवा कोणत्या याची लागवड करावी? तर आपण जर का तरकारी करणारे शेतकरी असेल तर आपल्याला माहिती आहे, व्हरायटीच्या अगोदर एक गोष्ट येत असते, ती म्हणजे सेगमेंट. तसेच आपल्या टरबूज पिकात 3 ते 4 सेगमेंट अतिशय अगोदर प्रचलित होतात. त्यामध्ये जुबली होती, गोल होता आणि आईस बॉक्स होता. आता सर्वात जास्त चालणारा मार्केटमध्ये तो म्हणजे आईस बॉक्स आणि जुबली आणि गोल. गोल जो आहे त्याचे जे बियाणाचा जो खर्च आहे, म्हणजे बियाणाची जी प्राईज आहे ती अतिशय कमी आहे. 500 ते 600 रुपये पॉकेटची प्राईज आहे. तसेच जे आईस बॉक्स आपण लावतो त्याची 2000 रुपयापर्यंत आपल्याला प्राईस बघा, म्हणजे इथंच आपला खर्च कमी होतो. आणि जो गोल साईजचा टरबूज असतो त्याला मागणी कमी आहे. साधारण या जेव्हा आईस बॉक्सचे भाव बाजारात 10 रुपये असतात त्यावेळेस गोलचे भाव 7 रुपये असतात. यावरून आपण निवड करायची, आपल्या नियर मार्केटला कोणता टरबूज चालतो या हिशोबाने व्हरायटीची लागवड करायची. आईस बॉक्समध्ये कोणकोणत्या व्हरायटी आपल्याला लावायची आहे? तर आपण सर्वप्रथम ज्या प्रचलित होत्या, शुगर क्वीन होती, सागर क्वीन, सागर किंग होता. तसेच आता सध्याला मार्केटमध्ये Simba, Max, Melody, Baahubali, Red Baby, ॲग्रोस्टारची यासारख्या भरपूर साऱ्या प्रचलित वाण सध्या मार्केटमध्ये. आपल्या हिशोबाने एका वाणाची निवड आपल्याला करायची आहे. त्यासोबत आपण जे सांगितलं व्यवस्थापन, बेसल डोस, मल्चिंग बेड हे अतिशय महत्त्वाचं ठरत असतं. त्यानंतर आपल्याला पाणी किती द्यायचं आहे. जर का आपण रोप लावलं तर साधारण प्लॉटमध्ये ऑफचा कंडिशन येईल तिथपर्यंत पाणी ठेवायचं आहे. सुरुवातीला जर जास्त पाणी झालं तर डम्पिंग अपचा प्रॉब्लेम आपल्याला उद्भवू शकतो. तर त्यापासून वाचवण्यासाठी आपल्याला वॉटर म्हणजे कमीत कमी पाण्यावरती काम करणं अतिशय महत्त्वाचं ठरत असतं. आणि नंतर विशेष थंडीत जर का आपण लागवड करत असेल तर आपल्याला रेट कधी जास्त असतात, शेतकऱ्यांचा हा सुद्धा प्रश्न असतो. रेट आपल्याला रमजानमध्ये जास्त बघायला भेटतात. जास्त म्हणजे का तर मागणी जास्त असते, परंतु मागणीप्रमाणे जर का मार्केटमध्ये मालसुद्धा असला तर तिथंसुद्धा रेटची कमी म्हणजे होऊ शकतो. परंतु त्या महिन्यात मागणी जास्त असल्यामुळे साधारण आपल्या कलिंगडाला भाव हा भेटतच असतो. परंतु आपलं काम क्वालिटीवरती करत असताना आपण पिकाच्या वाढीसाठी विशेषतः हे करायचं आहे. एकदा लागवड करायचा निर्णय घेतला तर रेट काय राहतील या हिशोबाने न बघता आपण क्वालिटी कशी काढू शकतो यावरती काम करणं महत्त्वाचं आहे. यानंतर लागवड केल्यानंतर आपल्याला जे पहिल्या 2-3 स्प्रे ते अतिशय चांगले घ्यायचे. त्यानंतर पहिल्या 1-2 ड्रिंचिंग, सुरुवातीची ड्रिंचिंग करत असताना आपल्याला ह्युमिक ॲसिड, मायक्रोरायझा यासारखे घटक वापरायचे. याचं काय होईल, आपल्याला जो वेलीचा जो मुळाचा जारवा आहे तो आपल्याला चांगला ह्युमिक आणि मायक्रोरायझामुळे बघायला भेटणार आहे. तसेच आपण सुरुवातीला स्प्रे कोणता घ्यायचा आहे तर आपल्याला नागाळाईसुद्धा आपल्या कलिंगडावरती येत असते. यासाठी आपण डेलिगेट किंवा बायो 303 R यासारख्या कीटकनाशकाचा वापर करू शकतो. यामध्ये आपण पहिला स्प्रे नीम ऑइल, त्यासोबत एखादं स्ट्रेस रिलीजर बायोविटा, इसाबियन, ॲम्बिशन यासारखं टॉनिक आणि ह्युमिक याचा स्प्रे हा घेऊ शकतो.
जे जे लिक्विड ह्युमिक स्प्रेसाठी रिकमेंडेड असतात ते. नंतर सेकंड स्प्रेला आपण बायो 303 R किंवा डेलिगेट यामध्ये एखादा टॉनिक बेस्ट बेस्ट कंपनीचं आणि त्यासोबतच आपल्याला वॉटर सोल्युबल आपल्याला 19-19 5 किलो किंवा 12-61 5 किलो, त्यासोबतच 13-0-45 4 किलो आणि मॅग्नेशियम सल्फेट 3 किलो या हिशोबाने पहिली आपल्याला ड्रीपच्या साहाय्याने किंवा ड्रिंचिंग ही खोडाजवळ करायची. म्हणजे सुरुवातीला कलिंगड प्लॉटमध्ये आपल्याला करत असताना ड्रिंचिंग जर केली तर अतिशय सुंदर, कारण की याचा जारवा जास्त वाढलेला नसतो. यामुळे खोडाजवळ जर का आपण औषध दिलं तर आपल्याला लगेच आपल्या कलिंगड पिकाला ते अवेलेबल होतं. तसेच आपल्याला जे पुढचे स्प्रे ते अतिशय महत्त्वाचे ठरतात असतात सेटिंगचे. आपल्याला 15 ते 45 दिवस म्हणजे जे 25 दिवसाचा फेज आहे तो फेज अतिशय महत्त्वाचा असतो कलिंगड पिकात, तो म्हणजे सेटिंग फेज. सेटिंग फेजमध्ये कोणत्या चुकी करू नये, तर आपण अनावश्यक कीटकनाशकाचा वापर करू नये. यामुळे काय होईल, मधमाशी आपल्या प्लॉटवरती येणार नाही. मधमाशी जर का आपल्या कलिंगड प्लॉटवरती आली नाही तर आपली सेटिंग निश्चितच होणार नाही. यामुळे मधमाशीला हानिकारक नसलेल्या कीटकनाशकांचा किंवा बुरशीनाशकाचा वापर आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये करायचा आहे. तसेच ज्यावेळेस आपण मधमाशीला आकर्षित करत असतो यासाठी आपण हनी अट्रॅक्टिंग म्हणून वेगवेगळ्या गोष्टीचा वापर करू शकतो. त्यामध्ये गूळ उकळून ठेवू शकतो किंवा गुळात भिजून 2-3 ठिकाणी पोतडे यांच्या साहाय्याने आपण मधमाशी अट्रॅक्ट ही करू शकतो. कारण की जी फर्स्ट फ्लावरिंग येत असते, फर्स्ट फ्लावरिंग जेव्हा आपली सेटिंगच्या स्वरूपात जाईल ती सेटिंग आपल्याला अतिशय जास्तीत जास्त साईज ही देत असते. आपण मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तसेच तुम्हाला सेटिंग, मधमाशी आकर्षण आणि फळाची साईज यावरती व्हिडिओ देणार आहे. आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी बांधवांच्या ग्रुपपर्यंत शेअर करा. धन्यवाद, आभारी.